श्री स्वामी समर्थ अक्कलकोटच्या अधिष्ठान देवाची महालीलाचरित्र कथा. एक. अक्कलकोटचा दिव्य महात्मा. सोलापूर जिल्ह्यातलं एक लहानसं पण अद्वितीय स्थान अक्कलकोट. एकोणीसव्या शतकाच्या मध्यावर या गावात एक गूढ महात्मा वस्तीला आले होते. कुणालाही त्यांच्या जन्माची नेमकी माहिती नव्हती. कोणी म्हणायचे ते उत्तर कर्नाटकाशी संबंधित आहे, तर काही म्हणायचे की ते दत्तावतारच आहेत. त्यांचा वावर निराळाच होता. कधी वाड्यातील उंबरठ्यावर बसून लोकांना कठोर पण सत्य वचन द्यायचे, तर कधी गावाबाहेरच्या झाडाखाली बसून बालकांसोबत खेळायचे. शरीरावर साधा कपडा, केस गुंतलेले, डोळ्यात अपार करुणा, पण कधी कधी वज्रासारखा कठोर कटाक्ष. लोक त्यांना स्वामी समर्थ महाराज म्हणून हाक मारत, पण त्यांची लीळा, वाणी आणि कृपा शब्दांच्या पलीकडे होती. दोन. गोविंदाची हताश कथा. अक्कलकोटपासून काही कोसांवर गोविंदा नावाचा एक शेतकरी राहत होता. दोन एकर जमीन, दोन बैल, पत्नी लक्ष्मी आणि दोन लहान मुलं एवढंच त्याचं विश्व. तो मनाने प्रामाणिक, पण वर्षानुवर्षांच्या अपयशामुळे निराश झाला होता. त्या वर्षी पाऊस जवळजवळ नव्हताच. शेतातलं पीक सुकून गेलं, बैल आजारी पडले आणि कर्जदार दारावर येऊन शिव्या देऊ लागले. लक्ष्मी मात्र मनाने भक्त होती. तिने गावातल्या एका साधूबाबांकडून ऐकलं होतं, अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तावतार आहेत. ते हाक मारली की मदत करतात. गोविंदाला वाटायचं की हे सगळं फक्त आख्यायिका आहे, पण जेव्हा संकट डोक्यावर आलं तेव्हा तोही पाय टेकला. लक्ष्मीने ठरवलं, आपण अक्कलकोटकडे जाऊ. काहीही झालं तरी प्रयत्न करू. तीन. स्वामींच्या दरबारात पहिली भेट. दुसऱ्या दिवशी पहाटेच ते निघाले. रस्त्यात लोकांना विचारत विचारत ते अक्कलकोटच्या वाड्यापाशी पोहोचले. गर्दी प्रचंड होती. कुणी रोगासाठी, कुणी संसारातील संकटासाठी, कुणी केवळ दर्शनासाठी आलेलं. स्वामी त्या वेळेस उंबरठ्यावर बसले होते. त्यांच्या डोळ्यांतली चमक थेट माणसाच्या आत्म्यापर्यंत पोचणारी होती. तेवढ्यात त्यांनी गर्दीतून थेट गोविंदाकडे पाहिलं आणि मोठ्या आवाजात म्हणाले, अरे गोविंदा, तुझे बैल बरे होतील. उद्यापासून पाऊस पडेल. पण लक्षात ठेव, गर्व नको. गोविंदाच्या अंगावर काटा आला.
त्याने कधीही स्वामींना भेट दिली नव्हती, तरी त्यांनी नाव आणि संकट कसं काय ओळखलं. तो थरथरतच चरणी पडला. चार. चमत्काराचा प्रारंभ. घरी परतल्यावर दुसऱ्याच दिवशी आकाशात काळे ढग जमले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. बैलांची तब्येत हळूहळू सुधारू लागली. शेतात पिकं बहरली. काही महिन्यात पिकाचा एवढा चांगला भाव मिळाला की गोविंदाने सगळं कर्ज फिटवलं. तो मनात म्हणाला, स्वामी समर्थ खरंच काहीतरी दिव्य आहे. पाच. दुसरी भेट, अहंकाराचा धडा. काही महिन्यांनी गोविंदा पुन्हा स्वामींकडे आला. यावेळी तो नवीन कपड्यात, अंगावर सुवासिक तेल, चेहऱ्यावर समाधानाचा भाव आणि मनात थोडा गर्व घेऊन आला. स्वामींनी पाहताक्षणीच कडक स्वरात म्हटलं, अरे, मी सांगितलं होतं अहंकार नको. समृद्धी मिळवणं सोपं आहे, पण टिकवणं नम्रतेत आहे. गोविंदाचं डोकं खाली पडलं. तो चरणी पडून म्हणाला, महाराज, माझ्या डोक्यात खरंच गर्व आला होता. क्षमा करा. स्वामी हसले आणि आशीर्वाद देत म्हणाले, जा, आता तुझं आयुष्य सुखात जाईल, पण नम्रतेचा धागा कधी सोडू नकोस. सहा. व्यापाऱ्याची परीक्षा. एकदा अक्कलकोटात पुण्याहून आलेला एक मोठा व्यापारी आला. तो मनात म्हणाला, पाहा, हे स्वामी खरंच जाणतात का? त्याने खिशात एक दगड ठेवला आणि स्वामींकडे जात विचारलं, महाराज, माझ्या खिशात काय आहे? स्वामी शांत बसले. मग एक कटाक्ष टाकत म्हणाले, खिशात दगड आहे, पण मनात संशयाचं विष आहे. आधी मन स्वच्छ कर. व्यापारी थरथरला. त्याला कळलं की हा काही साधा संत नाही, तर आत्म्याचं रहस्य जाणणारा महापुरुष आहे. सात. विधवेची आर्त प्रार्थना. अक्कलकोटात एक रुक्मिणी नावाची विधवा होती. तिचा एकुलता एक मुलगा तापाने बेहाल होता. वैद्य, औषध, मंत्र काहीच चालत नव्हतं. ती रडतच स्वामींच्या चरणी आली आणि म्हणाली, महाराज, माझा मुलगा वाचवा, माझं कोणी नाही. स्वामींनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, जा, तुझा मुलगा दीर्घायुषी होईल, पण त्याला सद्गुणांच्या मार्गावर ठेव. खरंच काही दिवसांत मुलगा पूर्ण बरा झाला. पुढे त्याने आयुष्यभर साधेपणाने आणि भक्तीने जीवन जगलं.
आठ. स्वामींची अनोखी वाणी. स्वामींचं बोलणं कधी कधी गूढ, कधी थेट, कधी कठोर असायचं. एकदा एक तरुण विचारायला आला, महाराज, मला श्रीमंत व्हायचंय. स्वामी म्हणाले, श्रीमंत व्हायचं असेल तर मन मोठं कर. पैसा नाही तर मनाचं वैभवच खरं वैभव आहे. त्या तरुणाला हे बोल पहिल्यांदा समजले नाही. पण पुढे आयुष्यात त्याला कळलं, खरा धनिक तोच जो इतरांना देतो. नऊ. अखेरचा आशीर्वाद. एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर साली चैत्र शुद्ध त्रयोदशीला स्वामी समर्थांनी देह ठेवला. त्यांनी जाण्यापूर्वी अनेक भक्तांना सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दहा. भुकेल्या साधूचा प्रसंग. एकदा अक्कलकोटात उन्हाळ्याची प्रचंड कडकडाटी होती. रस्त्यावर धूळ उडत होती, वाड्याच्या बाहेर मोठी गर्दी होती. त्या दिवशी स्वामींचा मूड काहीसा गूढ होता. तेवढ्यात गावाबाहेरून एक कृशकाय साधू आला. तो थेट स्वामींच्या पायाशी बसला आणि हळू आवाजात म्हणाला, महाराज, मला खूप भूक लागली आहे. तीन दिवसांपासून काही खाल्लेलं नाही. गर्दीत काही लोक कुजबुजू लागले, अरे, स्वामींना असं रोज कोणी ना कोणी काहीतरी मागंच असतं. स्वामींनी एका भक्ताला हाक मारली, अरे जा, गावातलं उत्तम अन्न आण. पण लक्षात ठेव, पहिला घास हा या साधूसाठी. भक्ताने तसं केलं. साधूने जेवण सुरू केलं, पण काही घास खाल्ल्यानंतर अचानक त्याच्या अंगातून तेज झळकू लागलं आणि तो गायब झाला. लोक थक्क झाले. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, भक्तांना सेवा करण्याची परीक्षा नेहमी सहज नसते. जो गरजू दिसतो तो कधी कधी देवच असतो. अकरा. सावकाराचा अहंकार मोडला. अक्कलकोटात हरिहर नावाचा एक सावकार होता. त्याला आपली संपत्ती, जमीन आणि लोकांवरचं वर्चस्व याचा प्रचंड गर्व होता. एकदा तो स्वामींच्या दर्शनाला आला, पण मनात त्याचा हेतू वेगळाच होता. तो म्हणाला, महाराज, ऐकलं आहे की तुम्ही भविष्य सांगू शकता. सांगा बरं, माझं आयुष्य कसं आहे? स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, तुझं आयुष्य सोन्यासारखं आहे, पण गर्वाच्या आगीने ते वितळेल.
हरिहर हसला. पण काही महिन्यांतच त्याच्या गोदामाला आग लागली, सगळी संपत्ती जळून खाक झाली. तो रडत स्वामींच्या चरणी आला. स्वामी म्हणाले, आता नवं आयुष्य सुरू कर, पण गर्व नको. पैसा येतो जातो, पण नीती टिकली पाहिजे. बारा. परदेशी भक्ताचा अनुभव. एक इंग्रज अधिकाऱ्याला स्वामी समर्थांच्या कीर्तीबद्दल समजलं. तो उत्सुकतेने वाड्यात आला आणि स्वामींना विचारलं, तुमच्याकडे काय शक्ती आहे? स्वामी शांतपणे म्हणाले, शक्ती नाही, करुणा आहे. इंग्रजाला हे काही कळलं नाही. पण काही दिवसांनी त्याच्या मुलाला गंभीर आजार झाला. वैद्य, डॉक्टर, औषध, काहीही कामाला आलं नाही. शेवटी त्याने स्वामींच्या चरणी हाक मारली. त्या रात्री त्याला स्वप्नात स्वामी दिसले आणि म्हणाले, घाबरू नकोस, मुलगा बरा होईल. दुसऱ्या दिवशी मुलगा पूर्ण बरा झाला. त्या इंग्रजाने आयुष्यभर स्वामींचं नाव जपलं. तेरा. गोपाळ आणि त्याची परीक्षा. गोपाळ नावाचा एक तरुण रोज स्वामींच्या सेवेत असायचा. एकदा स्वामींनी त्याला सांगितलं, जा बाजारात जा आणि कोणाला काही देता फक्त हसून परत ये. गोपाळ गेला, पण बाजारात लोकांनी त्याला बोलावलं, काम दिलं, काही विकायचं सांगितलं. तो थोडा गोंधळला, पण काहीही न घेता परत आला. स्वामी म्हणाले, हे बघ, जगात सगळ्यांना काहीतरी हवं असतं, पण काही वेळा काहीही न घेता फक्त आनंद देणं हेच मोठं दान असतं. चौदा. महाराजांचा अखेरचा दिवस. एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर साल, चैत्र शुद्ध त्रयोदशी. वाड्यातील वातावरण शांत होतं. स्वामी दिवसभर भक्तांना भेटत होते, पण त्यांची नजर काहीशी अंतर्मुख होती. संध्याकाळी त्यांनी काही जवळच्या भक्तांना बोलावलं आणि म्हणाले, मी आता या देहातून निघणार आहे, पण लक्षात ठेवा, मी कुठेही गेलो तरी माझं नाव घेतल्यावर मी तुमच्यासोबत असेन. त्यांनी डोळे मिटले, रामकृष्ण हरी असा उच्चार केला आणि समाधी घेतली. अक्कलकोटच्या आकाशात जणू दुःखाची छाया पसरली, पण भक्तांच्या मनात एक निश्चय होता, स्वामी समर्थ आजही जिवंत आहे. पंधरा. आजही चालू असलेली लीळा. आजही जगभरात लोक अनुभव सांगतात. एखाद्या संकटात स्वामी समर्थ नाव घेताच मदत मिळणं, हरवलेलं सुख परत मिळणं, अनपेक्षित संकट टळणं. स्वामी समर्थांचं तत्व एक, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बस गाईज, इस कहानी में इतना ही था. तर जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला पण विसरू नका, कारण हे सर्व व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज मिळत राहतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कहाणी ऐकण्यासाठी धन्यवाद.